हाय सगळ्यांना, good morning.
Good morning, good morning. पण काय करायचं, गुड मॉर्निंगलाच पाऊस चालू झालेला आहे. रात्रीपासून पाऊस आहे बरं का मित्रांनो भरपूर, आणि त्यामुळे कामावून आज जरा घरी निवांत आहे. तर आज ते काय त्यांचं नवरात्र चालू आहे बायकांचं, देवी साडी आज त्यामुळे नेसली आहे बायको, नटून बसली या.
मस्त मी पण अशी बघा आज आहे, अं, आज आहे राखाडी साडी, म्हणून मी पण साडी घातली मस्त, असं नटली मी.
आणि आम्ही आपलं हो असं जातलं, असं चांगलं दिसतोय का?
हा, असं चांगलं दिसतंय तुम्ही, असं छान दिसतंय या.
होय बर.
हा, तर आ-
मग आता पाऊस चालू आहे भरपूर, तुमच्याकडे पण पाऊस आहे का?
रात्रीपासून पाऊस आहे चालू, रात्रीपासून
रात्रीपासून, रात्री दीड दोनलाच पाऊस चालू झालाय, अजून चालू आहे. तीन दोन तीन दिवस पाऊस सांगितलाय, हवामानाचा खात्याचा अंदाज आहे.
सांगितलाय, हवामान खात्याचा अंदाज आहे.
सगळीकडे पाणी पाणी झालंय. रोज बायको म्हणत होती गावात जाताय गावात जाताय, <laughs> आज गावातच जायला नाही बघा.
आज पावसाने जाऊच दिलं नाही गावात.
त्यामुळे बायको खुशच झाली आज. कसं आज खुश झाली म्हणती कसं वाटतंय आज, कसं वाटतंय?
खुश झाली आहे माझी, बरं वाटतंय का?
हा, पण आता तरी सुद्धा मी छत्री घेऊन गावात जाणार.
हा हा, जा चाल जा चाल जा चाल. अव आज काय झालंय, आज काय झालंय माहिती का?
गावात माणसं पाहिजे तिथे जायला. हा हा बर,
रात्रीपासून पाऊस येतोय या. आमच्या इकडं पिलीवला पाऊस झाला ना, आमच्या इकडं वड्याला पाणी भरपूर येतं आणि आलंय पाणी, आलंय वड्याला, तसं पुलावरनं पाणी आहे, तुम्ही तसं म्हणू नका.
पाणी येतंय पण अजून काय पाणी आलं नाही. थोडं आलं, वाढलंय, थोडंसं वाढलंय. बर हम्म
पण आम्हाला बघायला जायचंय वड्याला, पण ह्या पावसामुळे काय जायला जमना या
पावसामुळे तुम्हाला दाखवतो आमच्या आमच्या गावा म्हणजे ह्या जी आमची राहायची वस्ती आहे त्या वस्तीकडे वाडाकडे असा जातोय गावात.
वडाने कडा.
पण बघूया.
आणि असं वाटत होतं की रात्रभर पाऊस येतो या, वड्याला पाणी येत आहे काय की अशी भीती वाटत होती, कारण वड्याच्या कडाला भरपूर घर आहे ती, पण आलं नाही, ती बरं झालं.
हा, पण नाही आलं झालं, पण येईल थोडं जाईल, काय अडचण नाही.
हा
आता थोडा थोडा पाऊस एकदम आला तर लई येतं पाणी, पण आता थोडा थोडा पाऊस आहे, थोडं थोडं पाणी पुढे निघून जाते.
हम्म बरं, आता जरी पाऊस जरी आला आणि काय जरी झालं तर काय पोट थांबणार आहे का खायचं आता?
हा हा, आता ही खायलाच लागणार आहे.
हम्म मग
पण आता काय खाणार? आता ही बायका शाबू खाणार, वडे खाणार, भगर खाणार, दूध घेणार, काय काय खाणार.
काय म्हणतात की
आणि आम्हाला रोज चपात्या हाती चपात्या खायला लागणार आहे त्या.
मग असं असं की का ना, चिली मिली वेपर्स घेतलं तळून.
काय हा हा, आता तळून घेणार, खाणार आणि वास सोडणार. आणि आम्हाला उगा आपलं कसं देणार, थोडस देणार.
काय आणलंय, काय आणलंय तुम्ही? हो का, फरक ऐका,
आज चिनमी आणले, बटाटा आणले, खजूर आणली, भगर आणली, शाबू आणलाय, सफरचंद सफरचंद आणली होती बाजारात बुधवारनं.
अहो सगळं निमत राबतोच आहे ह्याच्यातलं.
अहो बायका नुसत्या घरघरी जायते खाऊन, आणि आम्ही आपलं आम्हाला किती द्या म्हणायचं जातो, थोडस द्या.
मग आता आम्ही काय खायचं मग? आता आम्हाला चपाती खायचंय का काय बाबा? हा मग आता काय पोट राहतंय?
आम्ही का तुम्हाला एवढं खाय सांगितलंय काय? हा देवाने किती खाय, अरे एवढंच खायचं असतं उपास.
असं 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 सांगितलंय देवाने की उपाशी राहिल्या उपास घडत नाही.
मग इतकं अरे थोडस खायचं असतंय.
आता इतकं काय खाल्लं तेव्हा?
आता तर दोन चार किलो शाबूचा फडशा पडलाय दोन तीन दिवसात बायकाने.
चला आता दोन मस्तपैकी दोन. अयो आम्ही शाबू तर खातो का?
<laughs> आणि भगर,
बगर अर्धा किलो आणली, त्यातली सुद्धा बगर आहे अजून.
अहो भगर सुद्धा भारी भारीतले करून खाते त्या वेगवेगळ्या पद्धतीनं. हा
आता मग तुम्हाला कसं देतो? मिरची, बटाट, डाळी, भात करून देतो.
तर आणि हो का, दुधातली वेगळी, मिठातली वेगळी, तिखटातली वेगळी. अरे मग काय ह्यांना काय सुचन का उपासाचा? हा तुम्हीच सांगा.
पण तुमचं काय म्हणणं, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
अरे खायचं किती असतं, आम्ही कशी खातो, एकच चपाती खातो सकाळचं, संध्याकाळी काय एक भाकरी खातो, तसं खावा की. अरे वेगवेगळे पदार्थ खायला लागले ह्यांना कसं काय जिभेला चटका यांच्या.
आज तर मी पराठा करणार आहे, पराठा नाही डोसा करणार आहे, डोसा करणार आहे.
हो का, आता बघ हा डोसच करायला लागले बघा. काय उपास बायकांचं, वा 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 वा.
<laughs>
हा म्हणजे ह्यांना असंच वाटावं की एक महिनाभर उपासच असावं, मग दणकून खातेले बायका.
असू द्या. नाही नाही उपास महिनाभर नाही, तसं कसं परवडलं पाहिजे की आपल्याला.
हा परवडा काय? तुम्ही काय नवऱ्याला ऑर्डर दिली झाली तुम्हाला परवडायचं आणि त्यांना काय देणं घेणं आहे? हा
बरं मग काय आणून आणून किती आणलं? एक किलो भगरीच पीठ आणलं, त्यात पण आम्ही दोघी जणी आहे.
अहो एक किलो भगरीचं पीठ म्हणजे काय थोडं झालं काय?
मग त्यात किती भाकरी होते बघा गेले, चार पाच चार पाच भाकरी व्हायच्या.
अरे चार पाच भाकरी करायच्याच नसते त्या, आज अर्धी उद्या अर्धी खायची असते.
मग किती करायच्या? तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं सांगा, आणून द्यायचं आहे का नाही?
नाही.
बरं आता ह्यांना आणून अजून दोन तीन दिवस टाइम आहे अजून ह्यांना खायला काय.
हम्म हम्म हम्म
तर आता काय करतो, अं, जातो गावात, मी आपलं जरा हॉटेलवर जाऊनच भजी खातो आता गरम गरम.
छान असं
गावात आमच्या इथं लय भारी भजी मिळतात मळवलीत बरं का. भजी तुम्हाला सांगतो तर दाखवतो एक दिवशी हॉटेल तुम्हाला गावातलं बरं का, आता नाव सांगत नाही. असं गरम गरम भजी तळलेल्या ना अशी गर्दी पडती.
बास करा की.
<laughs> आता हिच्या तोंडाला पाणी सुटलं बरं का, सुटणार की असं गळा चालू आहे असं.
नाही आमच्या तोंडाला पाणी सुटत, आम्ही एवढा जीव काय असा धरत नाही जात.
मग आता तिथं चिवडा भजी वा वा तेवढंच आयटम दोनच गावात मळवलीत आमच्या,
छान छान छान.
वडापाव,
पण एकच नंबर. तुम्हाला दाखवतो एक दिवशी बरं का, आता सांगत काय नाही पण तिथं डायरेक्ट दाखवतो त्याला काढलेलं भजी.
गरम गरम भजी, माझा उपास सुटू द्या.
नाही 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 उपासाच्या आधीच तुम्हाला दाखवतो बघा. ह्यांच्या बी तोंडाला पाणी सोडतो आणि तिथं असं देते ती भजी मस्त पन्नास रुपये पावशेर इथं.
तर चला असं काय करा तुम्ही इथं बसा असं, हा इथं बसा खाली, असं काय वळवळ करू नका.
हम्म गावात जाऊ काय? अयो
आता मी गरम गरम चपाती करते, काय तर भाजी बनवती, खावा.
हा
आम्हाला पण दोन भाकऱ्या करते.
दोन भाकऱ्या आता बघा काय अवघड आहे बाबा, दोन दोन भाकऱ्या जर खाल्ल्या तर बायकांना कसा उपास आता मा
हा मग आता दोन भाकऱ्या मला एक आणि तात्याला एक, दोन भाकऱ्या करते. बाहेर असं मस्त असं वातावरण झालंय, काय तर करू वाटतंय, भजी बिजी करावं वाटतंय.
भजी.
त्या कालच ऐक नाही
पण हिचा उपास आहे म्हणून आम्हाला बी नाही बरं का. हा ह्यांचा बायकांचा उपास आम्हाला नाही.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आता आम्ही गावात जाऊ.
असं वाटतंय की पाऊस चालू आहे पण भजी बिजी करून खावं तर तसं काय नाही, भगरीच्या पिठातून भजी करायला येते तर तसं काही टेन्शन नाही लय.
हा होय या बायकांना लय आयडिया आहे त्याची.
हम्म.
हा म्हणजे ह्याचं काय नाही ती नाही, कुठलं तर खाणार म्हणजे खाणारच भजी करून.
नवऱ्यानं दोन दिवस झाला डबा आणलाय तेलाचा.
हा बघा आता ती काय उडवायचं आहे काय?
हा
अरे ह्याच्यात आपल्याला दिवाळी सेट करायचंय, जानेवारी पर्यंत गेलं पाहिजे.
काय बोलताय हो का?
काय बोलताय म्हणजे काय प्यायचंय का आंघोळ करायची काय तुम्ही?
दिवाळीत तर बघा तुम्हाला सांगते मी, काढती आधी, थांबा जरा.
होय मला चक्कर येऊन अशी यादी काढू नको बायको आताच.
हम्म.
आपले कसं आहे त्या मानानंच यादी काढायची आणि मी मान हा नाहीतर तो अशी भल्लमच काढ करते यादी काढली मग मी तर असा इकडं असावा विंग असं चक्कर येईल.
त्याच मानानं काढती या. हम्म. तरी तर तनुजाला बघा आज शाळेत जायला आलं नाही. इकडे तनुजाला आज शाळेत जायला आलं नाही, पाऊस चालू आहे सकाळपासनं.
चायना नाही पण पाऊस आला, सगळीकडे शांतता आहे.
हम्म.
हा त्याच्यामुळं तनुजा काय शाळेत गेली नाही. तसलं काय वाजवू नको कडा कडा.
आमच्या वड्याला पाणी आलंय त्यामुळं
हम्म. आणि हिनं घेतले चिलीमिली खायला. तर तुम्हाला तुम्हाला आज पावसा एक रट पाऊस बघा रात्रीपासून चालू झाला या.
ह्याचा उपवास आहे म्हणलं आपण का खाऊ नये?
बाहेर काही निघायला येत नाही काय नाही. वड्याला पण पाणी भरपूर आलं असेल, जायचंय बघायला पण पाऊस उघडल्याशिवाय नाही. तर सांगा कुणा कुणाच्या इकडे पाऊस चालू आहे, कारण सगळीकडे पाऊस चालू असणारच आहे असं मला शक्यता वाटते या. तर आमच्या इकडे तर असा पाऊस चालू आहे बघा.
आमच्याकडे ना रेड अलर्ट दिलाय आमच्या इकडं तर माहितीये का, खतरनाकच आहे.
हा दिलाय दिलाय वाटतंय या.
मग झाला तर काय खरं नाही.
हा इकडं पण आबाळ बघा असं झालंय या.
काय करता येत नाही ना काय नाही आता. इकडं बघा गच्च गच्च काळ भोर आबाळ आहे नुसतं बघा आता ही.
कुठं बाहेर बी नाही. मग काय आहे? कुणा कुणाकडे लय पाऊस आहे ते आम्हाला नक्की.
हा तर
कशाची तयारी चालू आहे नेमकी आता? हा? सगळा झाला पाऊस झाला, ही झालं, आता काय करायला लागली? हा
आता काय करायचं माहिती का, तो हे मिरची आहे त्या, मला ही मिरची कुटून दी.
काय आ मिक्सर मध्ये बारीक करते.
हा आणि तुम्हाला हा तेच की, आणि तुम्हाला हे मिरच्या दोडका आणि इथं दोन चार चपात्या पीठ मळले हे तुम्हाला करून घेते. आणि आम्हाला पण दोन भगरीच्या भाकरी करते.
हम्म दोन.
हा दोन करते भाकरी आता.
हम्म, बर बर.
तर चला आ, घेते.
आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
तुमच्या इकडं पाऊस कसा आहे? आमच्या इकडे तर रात्रीपासून पाऊस आहे, एवढा भरपूर पाऊस म्हणजे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी आहे. तुमच्याकडे जास्त आहे, कमी आहे, कसा आहे, मध्यम आहे सांगा.
हम्म.
तर चला, टाटा, बाय बाय.